नमस्कार मित्रांनो, मी Ramprasad Doifode active education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी खुश खबर घेऊन मी आलो आहे. त्या खुश खबरचे स्पष्टीकरण करत आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत मुख्यमंत्र्याची घोषणा, मोठे अपडेट, मोठी खुश खबर. या संदर्भामध्ये मित्रांनो, बातमीचे टायटल आहे दोन हजार पाच पूर्वी जाहिरात नंतर नियुक्ती, जुनी पेन्शन योजना बाबत मोठी घोषणा. नाशिक येथून ही न्यूज प्राप्त झाली असून तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी प्राप्त झालेली न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. दोन हजार पाच पूर्वी जाहिरात नंतर नियुक्ती, जुनी पेन्शन योजना लागू, फडणवीसची घोषणा. दोन हजार पूर्वी जाहिरात नंतर नियुक्तींना जुनी पेन्शन योजना, देवेंद्र फडणवीसची घोषणा, फक्त बैठकीची प्रतीक्षा. नियुक्ती दोन हजार पूर्वी तर अनुदान दोन हजार पाच नंतर मिळाल्याने तांत्रिक अडचणीत सापडलेल्या शिक्षकावर गेली सतरा वर्षे सुरू असलेला अन्याय लवकरच दूर होणार आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या लाभापासून वंचित शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. दोन हजार पाच पूर्वी जाहिरात निघून नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात मोठी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. आता फक्त मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्याला योग्य प्रकारचे अधिकृत औपचारिक मान्यता येण्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. यामुळे राज्यातील सुमारे सव्वीस हजार ते सत्तावीस हजार तर उत्तर महाराष्ट्रातील सुमारे साडेचार हजार शिक्षकांना महत्वपूर्ण जुन्या पेन्शन योजनेचा फायदा मिळणार आहे. शासनाने दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या किंवा केलेल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना देणे थांबवले असून त्यासाठी सध्या एन पी एस योजने सुरू केली आहे. अनुदानित, विना अनुदानित तसेच टप्पा अनुदानावरील सर्व प्रकारच्या शाळांना त्यातील कर्मचाऱ्यांना हा निर्णय घेतला आहे, कर्मचाऱ्यांसाठी घेतला आहे. तेव्हा तांत्रिक अडचणीत सापडून दोन हजार पूर्वी नियुक्त मात्र दोन हजार पाच नंतर पूर्ण अनुदानित झालेले सुमारे पंचवीस ते तीस हजार शिक्षक पेन्शन योजनेपासून वंचित राहिले आहे. शासनाच्या या बत्तीस विभागातील दोन हजार पाच पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनाचा लाभ मिळत असून आता शालेय शिक्षण विभागावर अन्याय का, असा प्रश्न करून आमदारांनी शिक्षक आमदारांनी वेळोवेळी अधिवेशनात मांडला. अखेर आता शिंदे, फडणवीस व पवार सरकारने एकतीस मे दोन हजार पाच पूर्वी जाहिरात देऊन नियुक्त प्रक्रिया सुरू झालेल्या व त्यानंतर नियुक्त झालेल्या सर्व शिक्षकांना एकोणीसशे ब्याऐंशी ची जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा विषय मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवणार असल्याची घोषणा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. या गो-, गोष्टीमुळे जुनी पेन्शन योजना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत या निर्णयाला मान्यता मिळून शासन निर्णय निघणार आहेत. सर्व शिक्षकांचे लक्ष शासन निर्णय निर्गमित होण्याकडे लागले आहेत. आमदार किशोर दराडे यांनी शिक्षकांच्या पेन्शन योजनेबाबत सर्व प्रक्रियेत सिंहाचा वाटा उचलल्याबद्दल आमदार किशोर दराडे यांचा सत्कार करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र मुख्याध्यापक सविचार सभेत शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या जुन्या पेन्शन योजना शिक्षक महासंघाचे कार्याध्यक्ष सचिन पगारे, दत्तात्रय आदे, ज्ञानेश्वर ठाकरे, विलास जाधव, चंद्रकांत सावंत, संग्राम करंजकर, महेंद्र हिंगे, राजू पठाण आणि शांताराम कदम यांनी त्यांचा विशेष सत्कार केला. तर त्या सत्काराला उत्तर देताना सेवानिवृत्तीनंतरचे खरे तर कर्मचाऱ्यांचे पेन्शन मिळालेच पाहिजे. दोन हजार पूर्वी नियुक्त होऊन तांत्रिकदृष्ट्या पेन्शन पासून वंचित शिक्षकांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न शासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे यश आले आहे. आता मंत्रिमंडळात मंजुरी आणि शासन निर्णय आणि निधी पर्यंत एवढाच पाठपुरावा करत राहू. दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन द्यावे या मागणीसाठीही पाठपुरावा सुरूच आहे, असे स्पष्टपणे मत शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी नाशिक येथे मत व्यक्त केले. मित्रांनो, आपणास ही बातमी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.